हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SunitasRecipe Marathi मध्ये. आज बघा आमच्या घरी गाभोळीची भाजी आणलेली आहे. ही रानभाजी आहे आणि ही आमच्या एका मित्राने आम्हाला आणून दिलेली आहे. ही जी भाजी आहे ती वेलीवरती येते. तर मम्मी आणि पप्पा इथे भाजी निवडत आहेत.
ह्या भाजीचं नाव आहे गाभोळी. हिला चाईची भाजी पण म्हणतात. ही आपल्या गणपतीचं जेव्हा असतो ना, गणपती येतो तेव्हा तेव्हापासून सीझन चालू होतो, तो दसऱ्यापर्यंत असतो. नंतर ते दसऱ्याच्या वेळेस हे वेल वाळून जातात आणि आता सध्या हे सीझन चालू आहे.
ही भाजी जी आहे ती माशाच्या ज्या अंडी असतात त्याप्रमाणेच भाजी लागते आणि खूप सोपी आहे बनवायला आणि याचे औषधी गुणधर्म सुद्धा खूप आहेत. तर याला तुम्ही बघू शकता या प्रकारची अशी पानं असतात याला आणि ही वेलीवर येतं, वेल असतो त्याचा. तर तुम्ही ते बघा, वेल तुम्हाला मी दाखवतो. पप्पा उचलून दाखवा जरा. हे बघा, असं
हे असे पानं असतात.
अशी पानं असतात, वेल असतो. वर उचला जरा, एवढा मोठा आहे ते. हे बघा, अशा वेली असतात त्याला आणि त्याला ती भाजी येते. आता दसऱ्याचा दसरा चालू झाल्यानंतर दसऱ्यापर्यंतच ही भाजी असते. त्यानंतर त्याचे जे वेली वगैरे असतात त्या सुकून जातात. ही भाजी जी आहे ती आपल्याला फक्त पावसाळ्यामध्येच भेटते खायला आणि पावसाळ्यानंतर ती दसऱ्यानंतर ती भाजी काय राहत नाही. आता ह्या पावसाळ्यानंतर आपण डायरेक्ट पुढच्या पावसाळ्यामध्येच ही आपल्याला भाजी खायला भेटणार आहे. तर आता आपण ही पूर्ण हे ज्याचे ते दाणे जे आहेत गाभोळी ती आपण काढून घेऊया आणि काढायची पद्धत सुद्धा बघा.
हे पहा, हे असे ह्याचे दाणे दाणे आहेत ना, हे अशी अशी काढून घ्यायची. त्याच्या काड्या काड्या अशा ठेवून द्यायच्या याच्यावरच. आणि हे बघा, हे अशा काढून घ्यायच्या.
फक्त ओढायचं आहे ते.
हा, फक्त असं ओढायचं हळूहळू.
आता ही संपूर्ण आम्ही दाणे त्याचे सगळे गाभोळी काढून घेतो आणि मग आपण ते कशी करायची ती बघूया.
आता बघा, ही गाभोळी मी स्वच्छ निवडून घेतल्या. आता आपण ही धुवून घेऊया आणि भाजी बनवूया. गाभोळी आता स्वच्छ निवडून झालेली आहे. मी आता एका वाडग्यामध्ये घेतले. आता आपण ही धुवून घेऊया. अशी हलक्या हाताने धुवून घ्यायची. आता ही गाभोळी मी चाळणीमध्ये काढून घेते. अशी ती खूप बारीक असते, त्यामुळं असे चाळणीतच काढायला लागते.
अजून एका पाण्याने धुवून घेऊया आपण. गॅसवर मी पाणी ठेवलंय कढईमध्ये. आता याच्यामध्ये ही गाभोळी घालून घेते. फक्त दोन मिनिटं उकळायचं आहे, ते जास्त वेळ नाही उकळायचे. हे आपली गाभोळी आता उकळलेली आहे. ही फक्त दोनच मिनिटं मी उकळलेली आहे. आता मी गाळणीमध्ये काढून घेते. आता आपण एक पळी तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जिरे टाकूया. लगेच आपण कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता आता आपल्याला झालेला आहे. आता आपण कांदा घालून घेऊया. या भाजीला कांदा आपल्याला बराच लागतो, आम्ही घालून घेतलाय. आता परतून घेऊया आपण. आता कांदा गुलाबी रंगावर परतून घेतलाय आपण. गॅस कमी करायचा आणि याच्यामध्ये आपण हळद, तिखट वगैरे टाकून घ्यायचा, म्हणजे करपत नाही. या भाजीला जास्त काही मसाले लागत नाही, शेंगदाणे, खोबरं वगैरे काही लागत नाही जास्त. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं आपण टाकून घ्यायचं. मी छोटे दोन चमचे तिखट टाकलेला आहे. कांदा आपला छान असा परतलेला आहे आणि त्यामध्ये हळद आणि तिखट पण टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गाभोळी घालून घेऊया आणि एकजीव करूया. आपण आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार आणि पुन्हा एकदा परतून घेऊया.
मित्रांनो, आणि जी गाभोळी आहे ती पचायला सुद्धा एकदम हलकी असते आणि शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी पारंपरिक पद्धतीने याचा आहारात समावेश खूप इकडे करतात. आणि थोडासा गाभोळीच्या पानांचा रस मधात मिसळून घेतल्यास खोकला आणि कफ कमी होतो. आणि जर नियमित जर तुम्ही ही गाभोळी खाल्ली तर रक्तशुद्ध करण्यास सुद्धा याची खूप अशी मदत होते.
आता हे पहा, आपल्याला कांद्याचं पाणी सुटलेलं आहे थोडं थोडं आणि दोन ते तीन मिनटं वाफेवर ठेवून द्यायची, त्या पाण्यावरच शिजून जाते ती. झाकण ठेवते मी आता. बघा आता आपली भाजी शिजलेली आहे. आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. ही भाजी अतिशय साध्या पद्धतीने केलेली आहे, याच्यामध्ये म्हणजे कुठलेही शेंगदाणे, खोबरं वगैरे काही नाही केलं. या रानभाज्या जेवढ्या साध्या पद्धतीने आपण कमी कमी साहित्यामध्ये जेवढं करू नॅचरल पद्धतीत तेवढ्या त्या छान चवीला लागतात.
तर मित्रांनो, ही होती आपली गाभोळीची रानभाजी आणि तिचे औषधी उपयोग.
मैत्रिणींनो, ही आपली गाभोळीची रानभाजी आपली तयार झालेली आहे. ही अतिशय चविष्ट लागते भाजी, याची चव अंड्याच्या भुर्जीसारखी लागते. तुम्हाला मिळाली तर तुम्ही नक्की बनवून खा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी काय लागते ती. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.